आतमध्ये गेला डायरेक्ट.
आमचंच दुकान आहे.
घातलं काय एक यो पियू पियूचं नाव सांगते नाही, रात्री वेल करून खातोय.
आणि स्वतः
चांगलंच घेतलंय आतून हे.
मी नाही घेतलं, दुकानवाल्याने
दुकानवाल्याने दिला आहे.
हो का?
दिलंय.
ते घुसल्या.
इथे बघा दोघांनी, इथे बघा. नाही बोलते पिहू, इथे बघ. नाही बोलते.
दे चल. दे दे ना.
सो हे काय सर्वांना good morning, welcome back to Rohan Vlogs. तर आम्ही खूप वर्ष वर्षानंतर बोलत होते, खूप वर्षानंतर ब्लॉग करते.
ए दे ए दे.
तर आम्ही चाललो शेडूनला, थोडंसं सामान वगैरे आणायचं आहे.
हम्म. अजून
आणि उद्या आहे गुरुवार, मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यासाठी थोडं सामान आणायचं जेवण वगैरे करण्यासाठी, म्हणून आम्ही चाललो आहे शेडूनला. आणि आमच्यासोबत गुरुताई पण येत आहेत. पिऊ तिथे बघ, नो बोलते, नो नो पिऊ, नो बोल, नो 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 बोल पिलू, नो.
ए चावी दे, चल चला चावी द्या. चल बोम बोम जायचे ना, चावी दे. टकलू
काय माहिती काय बोलू.
यो चावी दो.
येऊ नीट बस. आज चावी दे, चालू कशी गाडी. <laughs>
पद्धत नव्हतं करत.
तर वातावरण पावसाचं आहे. काल खूप जोरात पाऊस पडलेला आणि आमचं शेव वगैरे काहीच सुकलं नाही, वाट लागली सुक.
नदी नाले भरले, नदी नाले भरले लगे.
हा हा लगेच पाण्याने सगळं भरले. तर फ्रायडेला हे सगळे चालले, शुक्र आपलं शुक्रवारी सगळे चालले, माहिती आहे कुठे? वज्रशोधीला चाललेत. तुम्ही पण जाणार ना? त्यांची मजा आहे. मग मी कॅन्सल केलं वज्रशोधीला जायचं, कारण की बसने जायचं आहे. मग बसने मला तर ट्रेनने कॅन्सल, बाबा बोलतात नाही जायचं ट्रेनने, त्यांना नाही पटणार ट्रेन, नाही आवडत त्यांना.
ट्रेनने ना.
ते बोलतात चोरी बिरी होते ट्रेनमध्ये असं तसं.
सॉरी बघा
ठीक आहे, मग ते वज्रशोधी चालले शुक्रवारी दोन दिवसासाठी सगळेजण, मी नाही जाणार आहे.
आपा झाला नेपाळला.
सत्तावीस.
आणि आमच्या आप्पा चाललेत नेपाळला,
किती दिवस? वीस
नाही, आठ पंधरा काहीतरी.
दहा दिवस तरी चाललेत नेपाळला फिरायला चाललेत.
दहा दिवसात नेपाळला.
आपण सांगते आप्पा तिकडे मस्त आहे की शूट करा व्हिडिओ, आप्पा करतील.
बॅग कधी घातलाय?
मस्त तर वाटतोय. आज पण पाऊस पाऊस येणार वाटतं. मला गुलाबजाम करायचे आहेत, तुम्ही याल ना गुलाबजाम करायला आज? नक्की. तर मी दुपारी गुलाबजाम पण करणार आहे. पॅकेट घेणार आहे गिफ्टचं गुलाबजाम पॅकेट, मग त्यातनं करणार.
दुपार तर झाली,
हां
दुपार तर झाली.
दूध पण घ्यावं लागेल I think.
Piyu.
पिऊ
पियू मस्त हवा खाते आणि झोपली आहे माझी पियू.
नाही झोपली नाही.
पियू काय काय कर, सकाळपासून झोपली नाही, झोपली पण ती अशी करते. झोप. बाय. तर मी बघू इथे शे मला मशरूम भेटतात का भाजीवाल्याकडे. काकीला चाळीस हां हो का?
टोमॅटो काय बोलले कशा आहेत का? टोमॅटो लाल आहेत.
काकीला आणि मला दोघांना.
किती किलो?
काकीला एक किलो घेते, आपला अर्धा किलो घरात आहे आपल्या आधी.
तर एक वस्तू राहिले आणि गेलात परत दुकानात.
बटाटे आहे तुझे
चल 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 आतमध्ये चल, आतमध्ये ए आतमध्ये चल. हा तर बघ मामा तिकडे बघ, जा चल धाव.
का? आता हा चांगला आहे का?
तर एक वस्तू राहिले, परत आलो आम्ही.
तो उद्या यायचा त्याचा. पण अभी वो पॅकेट फोडा नाही.
ती बघ ती बघ टकलू बघ कुठं चाललंय, आतमध्ये गेला डायरेक्ट.
आमचंच दुकान आहे.
थाऊ ए ताऊ
बटाटे आहे का?
दे मला, मला दे, ए दे ना टकलू, पडशील. इकडे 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 चल चल. उतरतो ते, फक्त धरून ठेव.
असती
अरे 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 डॉन झोपेत आहे ना आज. येऊ कुठं ये. आत्या आणि पियूचे चालले. काय खाताव?
Gems
jumps.
Gems
ए तुझं काय आहे, काय आहे? ताऊ हे अजून घुसले दुकानात. कधी यायची? अख्खा दुकान घेतलं हिने. हा
पिऊ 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 नाही
झाला का?
नाही मी बोलत होती
कुरमुरे कुठे झालं?
कोरमन घेतला ना त्या दिवशी. आईला त्या दिवशीच घेतला, अजून घेतला काय? एक यो पियू, पियूचं नाव सांगते नाही, रात्री वेल करून खातोय.
आणि स्वतः
त्या रोजच खात होता.
चला शेव बी नाही बा, खारी आहे आपल्याकडे. चला तू तू काय खातो, काय खातो तू? चांगलंच घेतलंय आतून आहे.
मी नाही घेतलं, दुकानवाल्याने
दुकानवाल्याने दिलाय,
हो का?
दिलंय.
ते घुसलेलं ना दुकानात.
पिऊ दुकानात जाते तेव्हा काय ना काय तो घेऊ देतोच तिला खाऊ. तर चाललो आता घरी, सगळं सामान घेतलं इथे, अर्ध मुर्द इथे.
यो
नाही यो काय यो.
let's go.
आणि खरं तुम्ही पण
शाम आता नाही. पोटीने घातला आहे पनीर.
दूध द्या. मी पिऊला चिक्की घेतली आहे काजूची, तिला आवडते ती.
तुझ्या मला मला भेटेल
हो ना.
तुझ्यामुळं मला भेटली.
जा.
पिऊ तर पिऊ तर खाणार नाही, पिऊच्या पप्पाच खातील. आता सगळी चिक्की खाली पडली असते.
ओय भाऊ, याला गाठ मार ना, नाही तर सगळी टमाटे खाल. हा, पटकन मार.
A few moments later.
तर आम्ही आलो आता घरी आमच्या आणि इकडे
मी घेतलं तर जेवण करायला.
थोडंसं चिकन घालते ती, चिकन सुक्का ना.
हा थोडं ग्रेव्ही घालतो पटापट. पिऊला झोपवली, जेवण घालून घेते. मग मला ब्लाऊज पण भरायला बसायचं आहे आणि उद्याची तयारी पण वाटून बिटून वाटून ठेवते आजच, उद्या नको परत. मग
आणि मग ते जे आणले आपण पॅकेट्स ते कधी तू करणार आहेस गुलाबजाम्स?
काय आणलं गिफ्ट? गुलाबजाम ते दुपारी करेल, नाही तर मग संध्याकाळी रात्री गुलाबजाम रात्री करून असं ठेवते, म्हणजे उद्याला डायरेक्ट गुलाबजाम होतील ना. बरोबर. उद्या काय काय करू ना, तर उद्या मी जेवणाला करणार आहे चणा डाळ, मशरूम भाजी, वरण भात आणि गुलाबजाम.
ठीक आहे
स्वीटमध्ये गुलाबजाम आहेत, पापड वगैरे तर असेलच. तर कारण उद्या आहे गुरुवार, गुरुवार आलाय, फ्रायडे वगैरे आला असता तर नॉनव्हेजच आला असता, पण व्हेज पण.
ठीक. सो हे सर्व जे आम्ही आणले सामान वगैरे आत्ता आणि गुलाबजाम वगैरे करणार आहे ती, तर त्याचं एक कारण आहे जे उद्या
उद्या आहे मम्मी पप्पांची एकतीस की बत्तीस बत्तीस वर्ष, एकतीस वर्ष पूर्ण होतील लग्नाला त्यांच्या, तर ॲनिव्हर्सरी आहे.
एकतीस एकतीस कंप्लीट होतील.
आणि मम्मी मम्मी पप्पा तर नाहीच बोलवते, नका करू नका करू, पण मला करायचं आहे. सो आणि मम्मीला मी साडी पण आणलेली गिफ्ट. आणि अजून एक, अजून काय आणलं आपण गिफ्ट? हां, आणि अजून आम्ही एक झुमके आणले आहेत मम्मीला. मम्मी आम्ही त्या दिवशी गेलेलो पटेलमध्ये, मम्मीला खूप आवडलेले ते झुमके.
<laughs> ते आम्ही गिफ्ट देऊन पण टाकले. पप्पांना शर्ट आणलेला तो पण दिला ना.
पप्पांना पण शर्ट हा देऊन टाकले, म्हणजे होतं की नाही प्रॉपर शर्ट बघायला लागेल ना, म्हणून आधीच देऊन टाकले ॲडव्हान्स.
सुरुवात केलेली आहे त्यांनी चिकन घालायला आणि पहिलेच विकेट गेलेली आहे तेलाची, तेल टाकलेलं आहे त्यांनी टॉप शेत
हा आहे आमचा ब्लॅक चिकन. नका टाकू माझा आज, नका दाखवू
का. हां चिकन आम्ही रेसिपी बंद केलं सध्या.
नाही आज चिकन बिकन नाही दाखवणार तुम्हाला मी. तर उद्या, हा उद्या गुरुवार आहे आणि शुक्रवारी मे बी सगळेजण चालले वज्रेश्वरीला फिरायला.
कोण कोण
खूप जण, आई बाबा आहेत, मागची आत्या, आपली मम्मी पण असं वाटतं. मला पण बोलवते, पण बसने मला ट्रॅव्हल नाही जमणार पिऊला घेऊन. काकी आहे, पोरी आहेत दोन,
काय नाही, जा जा बिंदस बस रिकाम्याच असतात.
सगळे चालले.
आणि हे घेतल्यात खास करून हे खास करून यांना कुरमुरे बोलतात आणि हे घेतल्यात पिऊसाठी फक्त ते नावाला, कारण रात्री <laughs> रात्री येलाच लागतात ते.
मला जायचं आहे घरी माझ्या पिऊला. ॲक्च्युअली नाही, ॲक्च्युली त्या दिवशी हा पॅकेट घेऊन आलेली मी पिवला पण ते थोडं ना सॉफ्ट झालेलं आहे, मग त्याने हा दिलेला मला, रिटर्न दिला त्याने मला.
पियूचं नाव नको घेऊ, पियूचं नाव नको घेऊस. तुझा तुला लागतं तर करू मोऱ्या रात्री वेल करून खायला.
हा मला ते तुम्हाला लागतं.
मला नाही.
चला
इकडे कांदा
बोले ब्लॉग नाही बघायचं, सॉरी माझं नाही नाही बघायचं, चिकन नाही बघायचं आज, नाही बघायचं आहे आज, दाखवायचंच नाही आज.
का? वा वा,
माझं ब्लाऊज वगैरे दाखवा, वर्क केलेले, एवढ्या मेहनतीने केले वर्क.
दाखवू नंतर, नंतर दाखवू नंतर.
तर मी वर्क केलेले फोटोज पण टाकणार आहे माझ्या इंस्टाला, यूट्यूबला पण टाकणार आहे मी, मी ठरवलंय,
अशा प्रकारे टॉम टोमॅटो पण गेला.
मी दाखवणारच नाही.
चला कंटिन्यू राहा, आता बॅग झाल्यावर दाखवतो ना.
तर मी इथे घेतलंय मम्मींचा ब्लाऊज भरायला, गळा वगैरे झालाय भरून आणि एक हात झालाय, हा साईड दुसरा हात आहे, हा बघू शकता एक हात रेडी झालाय.